कुठं लिहिलंय 7/12? काय बघायचं, काय दाखवायचं? मस्त वाटतंय ना, वेगळंच आहे काय. दिवाळी बोनस.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहे सर्वजण? तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज इकडे आम्ही आलेलो आहे इकडे 7-12 हॉटेलमध्ये. तर हे तर कराड हायवे टोल नाका आहे ना, तर टोल नाक्यापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे आणि हायवेलाच आहे. तर इकडे ना आम्ही वारणानगरच्या थोडंसं आधी 5 मिनिटं अलीकडे आहे. तर इथे बघा, इथला इतकं खूप छान असा परिसर आहे ना, खूप म्हणजे खूपच मस्त असा परिसर आहे. तर चला म्हणलं तुमच्याशी शेअर करूयात. तर इकडे बघा, आता इकडे आम्ही
मांडी घालून चालेल का? चालेल.
तर आहे ना इकडे आम्ही आता इकडे जेवायला बसलेले होतो. तर खूपच वेळ झालेला होता, तर दुपारचे 1:30-2 वाजलेले होते. तर इकडे आम्ही ऑर्डर दिलेली होती. तर इकडे आम्ही चिकन थाळीच घेतलेली होती. आणि तर हे बघा इकडे ना चिकन सुक्कं घेतलेला होता आणि तिकडे अजून रस्सा यायचा होता. तर पांढरा आणि तांबडा रस्सा येणार होता. तर इकडे आम्ही जेवायला आम्ही इकडे खाली ना मांडी घालूनच बसलेलो होतो. तर इकडे असे बाकडे पण आहेत बघा बसायला. तर म्हणलं चला बाहेर गेलो तर असं छान वाटतं ना असं खाली बसून जेवायला. तर आता इकडे बघा हे असे थाळी आलेले होते जेवायला. तर खूप छान आहे इथलं जेवण. नक्की इकडे आलं तर नक्की विजिट द्या इकडे. खूप म्हणजे खूपच टेस्टी आहे इथलं जेवण, कारण आम्ही पण पहिल्यांदाच तिकडे गेलेलो ना, तर आम्हाला खूप छान लागलं. आणि तिथं सर्विस पण खूप छान आहे. तिथं व्हेज पण आणि नॉनव्हेज पण दोन्ही पण मिळून जातं. आणि आपल्याला ताक कढी वगैरे काय घ्यायचं असेल, सोलकढी वगैरे, तर ते सुद्धा तिथं आहे. तर ठीक आहे, तर चला तर इकडे आता आम्ही जेवण करून घेतो. आणि इकडे सगळ्या इकडे आम्ही चौघेजणी बसलेलो आणि तिकडे चौघेजणी बसलेले होतो. तर माझे मिस्टर आणि मुलं तिकडे बसलेले होते आणि मी, माझी जाऊबाई आणि जाऊबाईंचा मुलगा इकडे बसलेला होता आम्ही. तर चला तर मग आता इकडे आता आम्ही आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता इकडे आम्ही परत निघालेलो आहे. तर चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आहे ना इथला इतका छान परिसर आहे ना, तर तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये. तर ते थोडेसे फोटोशूट केले आणि त्यानंतर मग आम्हाला हॉस्टेलला जायचं होतं मुलांना सोडायला. तर इकडे ना खूप म्हणजे खूपच छान परिसर आहे. तर इकडे सर्वांनी फोटोशूट वगैरे केले. तर आता इकडे ना इकडे एक छोटीशी विहीर आहे, तर कुवा आहे. तर ह्याच्यात ना आणि इकडे बघा इकडे असे पक्षी पण आहेत, ते नंतर तुम्हाला मी दाखवते.
तर आता इकडे बघा, इकडे भरपूर सारे पक्षी आहेत, खूप आहेत पक्षी. तर इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पण पक्षी आहेत सगळे. तर ना इकडे खूप छान परिसर आहे. आणि
तुला पण काहीच नको ना?
तर इथे नाही ते आम्ही आता थोडीशी आईस्क्रीम इथे घ्यायची चाललेली. तर आणि स्वराने इकडे त्यांचं खेळायचं चाललेलं होतं. तर चला आता इकडे बघा, आता आम्ही परत हॉस्टेलला निघालेलो आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता इकडे आम्ही हॉस्टेलला आलेलो होतो. तर इकडे बघा अशा रूम आहेत मुलांच्या. तर इकडे आधी आर्यनला इकडे सोडला, तर त्यांचं सामान वगैरे सगळं लावून घेतलं असं कपाटातनी सगळं त्यांना त्यांना सगळं असं तिथं सेट सगळं करून दिलं. म्हणजे त्यांचे ब्लँकेट वगैरे, गादींचे कवर वगैरे, उशा वगैरे सगळं सगळं त्यांचं ते सगळं त्यांचं सामान वगैरे सगळं लावून दिलेलं आहे इथे. आणि त्यानंतर मग त्यांच्या सरांशी पण थोडंसं भेट. नववी दहावीचं हॉस्टेल आहे. तर ना इकडे खूप मोठं आहे. तर शंतनू पण इथेच आहे.
चला तर हा बघा पन्हाळगड आहे. तर पूर्ण पन्हाळ्याच्या पायथ्याशीच हे हॉस्टेल आहे, संजीवनी हॉस्टेल आहे आणि म्हणजे स्कूल आहे तिथं. तर हा इथला असा परिसर आहे. तर खूप मोठं इथं हॉस्टेल आहेत. तर एवढा व्हिडिओ मी नाही दाखवू शकत मोठा, कारण खूप मोठा होतो व्हिडिओ. तर चला आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. चला तर मग व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.